वसुधैव कुटुंबकम हे ब्रीदवाक्य तर तुम्ही ऐकलंच असेल. मग आज आपण भारताला एक कुटुंब समजूया. कशासाठी? तर बजेट समजून घेण्यासाठी. आपल्या कुटुंबाचा जसा जमा खर्च असतो, अगदी देशाचाही तसाच असतो. पण बजेट, अंदाजपत्रक, अर्थसंकल्प हे जरा जास्त क्लिष्ट म्हणजे अवघड वाटतं. अनेकांना वाटतं बजेट म्हणजे फक्त आकडेमोड, मोठी आकडेमोड. त्यामुळे अनेक जण this is not my cup of tea म्हणून नाक मुरडतात खरं, पण तरी टॅक्स वाढला की कमी झाला, महागाई कुठपर्यंत पोहोचली आणि टॅक्स म्हणजे खरंच आपल्या पैशाची चोरी तर नाही ना? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यंदा निर्मलाबाईंनी माझा महाराष्ट्र, माझा भारत कुठे नेऊन ठेवलाय या सगळ्या प्रश्नांचा किडा आपल्याला काही शांत बसू देत नाही. त्यामुळेच आज आपण बजेट समजून घेण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या संकल्पना समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय डॉट EXP. आज आपण समजून घेणार आहोत भारताच्या अर्थकारणाचं गणित. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नुकताच देशाच्या अर्थमंत्री निर्मलासीतारामन यांनी सलग आठव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर केलाय. हा अर्थसंकल्प भारतीय नागरिकांच्या खूप जवळचा भाग असतो, पण बहुतेक नागरिकांना अर्थसंकल्प म्हणजे काय या बाबतीत माहिती नसते. त्यामुळे या अर्थसंकल्पाचा उद्देश काय असतो, यामुळे काय परिणाम होतात आणि हा दरवर्षी का सादर केला जातो याच्याच विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. अर्थसंकल्पामध्ये सरकार संसदेला आणि जनतेला सरकारचे उत्पन्न, खर्च आणि कर्जाची माहिती देतं. केंद्रीय अर्थसंकल्पात मागील आर्थिक वर्षात सरकारच्या आर्थिक कामगिरीचा लेखाजोखा म्हणजेच हिशोब सांगितला जातो. सरकारनं किती कमावले, किती खर्च केले, किती कर्ज घेतलं याची तपशीलवार माहिती यात दिली जाते. या व्यतिरिक्त सरकार आगामी आर्थिक वर्षासाठी किती खर्च येईल याचाही अंदाज जनतेसमोर मांडत असतं. अपेक्षित उत्पन्न, नियोजित खर्च आणि कोणतीही कमतरता पूर्ण करण्यासाठी अपेक्षित कर्जाची रूपरेषा देतं. मूलतः अर्थसंकल्प हे सरकारच्या आर्थिक आरोग्याचं आणि योजनांचं प्रतिबिंब असतं. अर्थसंकल्प हा फक्त सरकारच्या निधीसाठी नाही तर थेट करदात्यांच्या म्हणजेच जनतेच्या पैशांशी देखील संबंधित आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान मार्गारेट थॅचर यांनी म्हटल्याप्रमाणे सरकारकडे नागरिकांच्या कमाईशिवाय दुसरा कोणताही पैसा नाही. जेव्हा सरकार खर्च करतं तेव्हा ते नागरिकांच्या बचतीतून कर्ज घेऊन किंवा त्यांच्यावर कर लावून करत असतं. याचाच अर्थ असा की कोणतीही वित्तीय तूट किंवा खर्च पूर्ण करण्यासाठी सरकार कर्ज घेतं. सरकारने घेतलेल्या कर्जाची किंमत नागरिकांच्या वर्तमान आणि भावी पिढ्यांना शेवटपर्यंत मोजावी लागते, हे मात्र खरं, कारण आपल्या टॅक्सवर आणि बचतीवर सरकारचं गणित अवलंबून असतं. अर्थसंकल्पाचे दोन भाग पडतात, एक कमाईचा आणि दुसरा खर्चाचा. सरकारला टॅक्समधून थेट कमाई होत असते, तर काही कमाई इतर देशांना दिलेल्या उधारीच्या व्याजातून होत असते, तर काही कमाई ही गुंतवणुकीतून होत असते. त्याच पद्धतीनं सरकारचा खर्च जमा झालेल्या महसुलातून होतो. काही खर्च भागवण्यासाठी सरकार उधारही घेत असतं. महसुलातून जो खर्च सरकार भागवतं त्याला महसुली अर्थसंकल्प असं म्हटलं जातं. सरकार दरवर्षी संसदेत आपला खर्च आणि उत्पन्नाचा तपशील सादर करत असतं. येणाऱ्या आर्थिक वर्षात कुठे आणि किती खर्च करणार आहे याची माहितीही सरकार देत असतं. सामान्य भाषेत त्यालाच अर्थसंकल्प म्हणतात. मात्र त्याला ऑफिशियल भाषेत ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट म्हणजेच वार्षिक आर्थिक विवरण असं म्हणतात. संविधानाच्या अनुच्छेद एकशे बारा मध्ये ही संकल्पना नमूद केली आहे. आता समजून घेऊयात नेमकं काय असतं अर्थसंकल्पात. अर्थसंकल्पात प्रत्येकावर परिणाम करणाऱ्या महत्त्वाच्या पैलूंवर प्रकाश टाकला जातो. यामध्ये कर धोरण, खर्चाचं प्राधान्य आणि सरकारी अनुदान यांचा समावेश असतो. सरकारनं कोणत्या वस्तूंवर कर आकारला आहे, शिक्षण आणि आरोग्य सेवेसारख्या अत्यावश्यक क्षेत्रांवर किती खर्च केला आहे, त्यांची खरोखर गरज आहे का, गरजूंपर्यंत अनुदान पोहोचते का, याचा मागोवाही या अंदाजपत्रकात घेतला जातो. तो सरकारला जनतेसमोर आणि संसदेसमोर मांडावा लागतो, किंबहुना त्याचा एक प्रकारे हिशोबच द्यावा लागतो. सरकारची वित्तीय धोरणं देशाचं आर्थिक आरोग्य ठरवतात. अर्थसंकल्पावर लक्ष ठेवणं सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाचं असतं, कारण कालांतरानं काळजीपूर्वक वित्तीय व्यवस्थापन मजबूत असेल तरच आर्थिक वाढ आणि स्थिरता येणार असते. याउलट वित्तीय तुटीकडे दुर्लक्ष केल्यानं आर्थिक अस्थिरता निर्माण होऊ शकते. उदाहरणार्थ, आर्थिक धोरण चुकीचं असतील तर देश पाकिस्तानसारख्या दिवाळखोरीतही जाऊ शकतो. अर्थसंकल्प केवळ वर्तमानच नाही तर देशाच्या आर्थिक भविष्यालाही आकार देतो. महागाई आणि कर धोरण निश्चितीसाठी, नवीन रोजगार संधी आणि उद्योग धोरण ठरवण्यासाठी, सरकारी योजनांना आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी तसेच शेअर मार्केट आणि गुंतवणुकीसाठी केंद्रीय अर्थसंकल्प महत्त्वाचा असतो. आता पाहूयात महत्त्वाची कन्सेप्ट म्हणजेच फायनान्स बिल. फायनान्स बिल म्हणजे वित्त विधेयक. हे बजेट सत्रात सादर केलं जातं. या बजेटमध्ये प्रस्तावित करांना लागू करणं, हटवणं, माफ करणं, रद्द करणं अथवा त्याच्या विनिमयाचा तपशील दिला जातो. केंद्रीय अर्थसंकल्पाचा सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज म्हणून याकडे पाहिलं जातं. यात सरकारचं आर्थिक नियोजन समाविष्ट असतं. त्यात करप्रणाली, महसूल, खर्च आणि उत्पन्न आदींचा समावेश असतो. सरकार अर्थसंकल्पात याबाबत पुढील आर्थिक वर्षाचा अंदाज वर्तवतं. आता जाणून घेऊयात एक्साईज ड्युटीबद्दल. अनेकदा बजेट म्हटलं की एक्साईज ड्युटीची चर्चा जोरात सुरू असते. ते नेमकं काय असतं? तर एक्साईज ड्युटीला एक्साईज टॅक्स असंही म्हटलं जातं. त्याला मराठीत उत्पादन शुल्क किंवा अबकारी कर असं संबोधलं जातं. देशात वस्तूंचं उत्पादन आणि त्याच्या विक्रीवर लावला जाणारा हा एक महत्त्वाचा कर आहे. हा एक प्रकारचा अप्रत्यक्ष कर असतो. एक्साईज ड्युटीला आता सेंट्रल व्हॅल्यू ॲडेड टॅक्स असंही म्हटलं जातं. वस्तू उत्पादक उत्पन्नावर लावण्यात येणारी एक्साईज ड्युटी, त्या वस्तूवर लावण्यात येणारे बाकी कर, हे सगळं टॅक्स जोडून वस्तूची किंमत ग्राहकाकडून वसूल करत असतो. नंतर मग तो एक्साईज ड्युटीची रक्कम सरकारकडे जमा करतो आणि हे सरकारचं सर्वात मोठं उत्पन्नाचं साधन असतं. त्यामुळेच अनेकांना सरकार आपला पैसा चोरतोय की काय असंही वाटतं. आता तुम्हीच ठरवा, लाडकी बहीण आणि महागाईचा काय संबंध आहे?
असो, सरकारचा खर्च फक्त यावर भागत नाही, तर एक्सेस ग्रँट नावाची अजून एक महत्त्वाची संकल्पना असते. सरकारच्या आवश्यक खर्चांना पूर्ण करण्यासाठी अप्रूव्ह अनुदानापेक्षा अधिक अनुदानाला एक्सेस ग्रँट म्हटलं जातं. जेव्हा संसदेचं अधिकृत अनुदान आवश्यक खर्चापेक्षा कमी होतं तेव्हा एक्सेस ग्रँटसाठी संसदेच्या समोर अंदाजित रक्कम ठेवली जाते. हे अनुदान आर्थिक वर्ष संपण्याच्या आधी संसदेत सादर केलं जातं. तर वास्तविक खर्च संसदेत अनुमोदित अनुदानापेक्षा अधिक झाल्यास अर्थ मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालय एक्सेस ग्रँटची मागणी सादर करतात. मागील काही वर्षापासून डिसइन्व्हेस्टमेंट हा एक शब्द आपण खूप वेळा ऐकलाय, अर्थात निर्गुंतवणूक. बजेटच्या भाषणातही हा शब्द वारंवार येऊ लागलाय. प्रत्येक वर्षी सरकार आपल्या उत्पन्नातील एक मोठा सोर्स म्हणून लक्ष निर्गुंतवणूक कुठे करायची हे निर्धारित करतं. त्यालाच डिसइन्व्हेस्टमेंट म्हटलं जातं. त्याचा थेट अर्थ असा होतो की सरकार आपल्या एखाद्या कंपनीची भागीदारी किंवा तिला पूर्णपणे विकतं, त्यालाच विनिवेश असंही म्हटलं जातं. अर्थसंकल्पीय भाषणाच्या वेळी आपल्याला बजेट इस्टिमेट्स हाही शब्द वारंवार ऐकायला मिळतो. आपल्या अर्थसंकल्पात पुढच्या आर्थिक वर्षासाठी प्रत्येक मंत्रालय कोणत्याही विभाग वा योजनांसाठी एक निश्चित निधी सादर करत असतो. हा त्या मंत्रालय किंवा विभागाने अंदाजित केलेला खर्च असतो. त्यालाच इंग्रजीत बजेट इस्टिमेट असं म्हणतात. आपल्या भारत देशात जनता ही अधिकारांचे महत्त्वाचे स्रोत आहे. म्हणून भारतीय जनतेने वित्तीय साक्षर असणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे देशाच्या अर्थसंकल्पासंबंधित घडामोडी जनतेला कळायला हव्यात. त्यासाठीच जनतेला अर्थसंकल्पाच्या मूलभूत संकल्पना सुद्धा माहीत असायला पाहिजेत आणि म्हणूनच आज आपण त्याच्याशी संबंधित संकल्पना जाणून घेतल्या. मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.